शहरांमधील उरलेले हरित क्षेत्र शिल्लक राहू द्या असं नवी मुंबईच्या घणसोलीतील क्रीडा संकुलाची जागा बिल्डरला देण्यावरून सुप्रीम कोर्टानं म्हटलेलं आहे. सुप्रीम कोर्टानं नाराजी व्यक्त केली आहे. संकुलाची काही जागा खासगी बिल्डरला देण्यावरून नाराजी व्यक्त केली आहे. तर मुंबई हायकोर्टाचा निर्णय सुप्रीम कोर्टानं कायम ठेवलाय. नवी मुंबईमध्ये क्रीडा संकुल विकसित करण्यासाठी राखून ठेवलेली जागा, खुली जागा बांधकाम व्यावसायिकांना देण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयावर सुप्रीम कोर्टानं ताशेरे ओढलेत. राज्य सरकारचा हा निर्णय खेदजनक असल्याचं निरीक्षण सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांनी नोंदवलेलं आहे. तर राज्य सरकारच्या दोन हजार तीन मधील एका आदेशानुसार घणसोली इथल्या वीस एकर जागा क्रीडा संकुलासाठी राखू ठेवण्यात आली आहे. त्यामध्ये बदल करून जागा प्रोग्रेसिव्ह होम्स बिल्डरला देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला होता. त्याविरोधात इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ आर्किटेक्ट्स दोन हजार यांना दोन हजार एकोणीस मध्ये हायकोर्टामध्ये जनहित याचिका दाखल केली होती. हायकोर्टानं जुलै दोन हजार चोवीस मध्ये राज्य सरकारच्या या निर्णयाविरोधात निकाल दिला होता. त्याला राज्य सरकारनं सुप्रीम कोर्टात आव्हान दिलं होतं. तर सुप्रीम कोर्टानं सुद्धा राज्य सरकारला खडे बोल सुनावल्याची माहिती समोर येते. शहरांमधील उरलेले हरित क्षेत्र शिल्लक राहू द्या अशा शब्दात सुप्रीम कोर्टानं आपली नाराजी व्यक्त केली आहे. नवी मुंबईमधली ही जागा आहे जी क्रीडा संकुलासाठी होती, हरित क्षेत्रामध्ये येत होती, मात्र त्याला एका बिल्डरला दिलं जात होतं. राज्य सरकारनं तसा निर्णय घेतलेला होता. त्या विरोधात आधी हायकोर्टानं नाराजी व्यक्त केली आणि त्यानंतर हायकोर्टाचाच निर्णय सुप्रीम कोर्टानं सुद्धा कायम ठेवलाय, नाराजी बोलून दाखवली आहे.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.